समाजकल्याणच्या निवासी शाळेत मी महात्मा जोतीबा फुले बोलतोय. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण जळगाव, अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा चाळीसगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त 8 एप्रिल ते 14 एप्रिल दरम्यान सामाजिक समता सप्ताह समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी साजरा होत असून आज क्रांतीसूर्य महात्मा जोतीबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अत्यंत प्रभावी अशा मी महात्मा जोतीबा फुले बोलतोय या एकपात्री नाटिकेचे आयोजन करण्यात आले. सदर नाटकासाठी श्री राजेंद्र माळी, न्यायालयीन कर्मचारी, भडगाव, सामाजिक कार्यकर्ते यांना आमंत्रित करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून समाज कल्याण तथा बार्टीचे तालुका समन्वयक श्री अनिल पगारे, गृहपाल लक्ष्मीकांत कोठावदे, सहाय्यक शिक्षिका रुपाली सोनवणे, वनिता बेरड, दीपाली तडवी, दिलीप परदेशी, महेंद्र कुमावत, संभाजी पाटील, ज्ञानेश्वर लिंगायत आदी उपस्थित होते. सर्वप्रथम प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र माळी सर यांच्याद्वारे क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून प्रतिमापूजन करण्यात आले. उपस्थित सर्व कर्मचारी यांनी देखील प्रतिमापूजन केले. यानंतर राजेंद्र माळी यांनी मी जोतीबा फुले बोलतोय हे एकपात्री नाटक सादरीकरण केले. अत्यंत प्रभावी, विलक्षण असे ऊर्जा देणारे सादरीकरण विद्यार्थ्यांसाठी खूप प्रेरणादायी ठरले. विद्यार्थी नाटकात समरस झाली व भारावून जाऊन महात्मा फुले व सावित्रीमाई यांच्या जीवनातील ज्वलंत प्रसंग सादर करून प्रत्यक्ष महात्मा फुले शासकीय निवासी शाळेत आल्याचा भास होत होता. कार्यक्रमाच्या नियोजनात सानिशा अधिकारी राजेंद्र कांबळे, मुख्याध्यापिका सोनाली महाजन यांचे सहकार्य मिळाले. सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका श्रीमती दीपाली तडवी यांनी केले. आभार प्रदर्शन सहाय्यक शिक्षिका श्रीमती रुपाली सोनवणे यांनी केले. कार्यक्रमासाठी सहाय्यक शिक्षक दिलीप परदेशी सर, वनिता बेरड, महेंद्र कुमावत, श्री संभाजी पाटील, ज्ञानेश्वर लिंगायत विद्यार्थ्यांनी सर्व सहकार्य केले.
समाजाला ओरडून सांगतायत, अरे विटाळ झाला म्हणे, धर्म उडाला म्हणे यांचा. अहो सांगा दादा, अहो माय माऊली, मला सांगा, तो यांच्या लग्नाच्या वरातीमध्ये चार पायाचं जनावर चालतं, चार पायाच्या जनावराची यांना सावली चालते आणि दोन पायाच्या माणसाची सावली चालत नाही. दोन पायाच्या माणसाच्या स्पर्शाने यांना विटाळ होतोच कसा? अहो यांचा धर्म बुडतोच कसा? धर्म बुडाला.
ज्या पावलाने गेलो त्याच पावलाने माघारी झालो आणि ठरवलं हे कुठेतरी थांबलं पाहिजे. माणसाच्या स्पर्शाने विटाळ होतो. कुठल्या पुस्तकात लिहिलं माणसाच्या सावलीने विटाळ होतो? ब्राह्मणाच्या लग्नात शूद्रांनी जायचं नाही असं लिहिलंय, मग का म्हणून यांचं सहन करायचं? आणि मग ठरवलं, या समाजात समतेचं बीज पेरायचं असेल तर समाज माझा जागृत झाला पाहिजे. त्या झोपलेल्या आणि अंधारात दडलेल्या समाजाला, गाडलेल्या समाजाला उरकून बाहेर काढावं लागेल. म्हणून मी हा निर्णय घेतला, समाजात समतेचं बीज पेरायचं. हळूहळू पुढे समाज परिवर्तनाचा विडा मी त्या दिवशी हातात घेतला. यांच्या मनस्मृतीचं मी दहन केलं. यांच्या मनस्मृतीच्या वचनांमध्ये लिहिलं होतं, शूद्रांनी शिक्षण केलं म्हणजे धर्म बुडतो. शिक्षणाने धर्म बुडतो, पृथ्वी फाटते, शिक्षण केल्याने एवढं नुकसान होतं, असं त्या सगळ्या अँटिनावाल्यांचं म्हणणं. कोणाचं? अँटिनावाले म्हणजे कोण? हा, सगळे ब्राह्मण वाईट नसतात तर, सगळे ब्राह्मण वाईट नाही. माझा मित्र कोण होता? घरची कामं आपटून जावं लागेल, नाही तर वडील आपटून मारतील आपल्याला, भीती मनात. म्हणून मी काय केलं, परांजपेच्या लग्नाला जायचं तयारी लगबगीनं केली. माझं पांढरं शुभ्र धोतर, पंचा, कोट, भरसर पगडी, तयारी केली आणि निघालो लग्नाला. कुठे निघालो? कोणाच्या? मित्राचा. मित्राचं नाव काय? सखाराम परांजपेच्या लग्नाला निघालो ना राव. आणि लांबूनच ढोल ताशांचा आवाज ऐकायला आला. मला असं वाटलं परांजपे घोड्यावर बसलं की काय, करायचं काय, उशीर झाला की काय, म्हणून मी झपा झपा पावलं टाकत.